आणि आज आम्ही घेऊन येत आहे एक नवीन कॅरेक्टर.
ठीक आहे.
होत्या काहीतरी, होत्या नाही माहित मला.
पण काय झालं? ह्या फक्त तुमच्याही याच्यात अर्धा वाटा कोणाचाच नाही, हा फक्त मम्मीने तुमच्यासाठी दिलाय.
तू मला त्या दिवशी काय म्हटलं की ऑफिसची लिमिट तिथपर्यंत आहे, ऑफिसच्या इकडे माझं घर आहे. आता तू माझ्या घरात आणि माझ्या किचन मध्ये काय करून राहिला ते सांग.
This is set.
काही सेट फेट काही नाही, इथून लवकर निघ बाहेर.
कामाची जागा आहे.
हट, माझं घर आहे, माझं घर आहे हे, समजलं का तुला?
कामाला जागा नसते.
हे माझं घर आहे हे.
तुझं घर खाली आहे.
आ? हे माझं घर आहे, वरचं आणि खालचं. ऑफिस फक्त तेवढंच आहे, एकच रूम आहे फक्त ती, बस त्याच्यावर नाहीये.
A town baby, Arjun Nagar A town baby.
पहिले तू आन्सर दे मला,
पाहिलं वाटते ते.
पहिले तू मला आन्सर दे, आन्सर दे आधी, आन्सर दे.
पोच पोच.
कॅरेक्टर मध्ये मी काही मी परीक्षित नाही होत म्हणाले लगेच.
मम्मी काय बेटा.
पण भयानक पोरगी असता बाई तू. अरे अरे काय शोधू राहिला
आणि तो पेटी, आणि तो पेटी.
तू?
मी नाही पाहिलं.
म्हणून तुला म्हणत असतो आद्यासोबत कमी राहत.
मला तरी काहीच नाही माहिती.
या.
अरे एकदम दिसला तू लाईट लावला, एकदम दिसला म्हटलं तू लाईट लावला झालं.
शंभू ते आंदोलन नाही. मम्मी काय बोल.
काय
तो व्हिडिओ पाहिला का मोठा?
जब खोलू मैं खोल.
ममलिंग रॅप म्हणते त्याला. ते याला तो रोस्ट कोणाला करत होता माहिती काय? एमसी स्टाईल रोस्ट करतो की ममलिंग ब्रो. ममलिंग म्हणजे तोंडातलं तोंडात रॅप म्हणते, आणि तोंडातलं तोंडात रॅप समजत बी नाही काय म्हणाला.
सर एक पोज दीजिए सर.
एक पोज, एक पोज. हा
एक पोज.
पटकन.
उभ्याने नाही घेणार मला.
ओ झोप रे, झोप पटकन खाली.
उभ्यानं घे.
अबे नाही करत ना तुला काही.
आता उभ्यानं घे ना.
काय डिम काय फॅन्टसी आहे रे याच्या उभ्यानं घेऊन.
लेट बाबा लेट, पटकन, टाइमपास नको करू.
हम्म? अबे काहीच नाही करायचं तुले, काहीच नाही करायचं.
तुला फक्त लेटाच आहे ते, ते तुझ्यासोबत चीट करवली, तू पोट्टा आहे, मग मी येऊन तिला पकडतो.
देऊ नको तू. अरे पाणी पाजा तू.
तसं मागं काढला पण व्हिडिओ बस तसाच आहे, Normal late.
ठीक.
प्रत्येक बकरी बनवते.
चिटर चिटर काय
तू माझ्याकडून कंट्रोल नाही झालं तर मला अडवायला माझ्याकडून कंट्रोल नाही झालं तर मला अडवायला.
Nashik.
हौसी पोरगी. ठीक आहे, चालू कर.
हा.
बाबा सापडली आज, पकडल्याच गेली ना.
तू इथं आहे? मला वाटलं तू ह्या होय.
हा होय मी. अबे कमीत कमी नाबालिक लेकरा तर सोडाचे.
मला वाटते मला ते ते झालं, ते सय्यारा मूवी झाला होता, ते झालं मला.
काय झालं?
एनिमा, एक्झिमा, एक्झामेटिस, एल्झामेटिस, एलेक्सा, यादाश गेली मी.
हा हा काय
हा
अल्झायमर, अल्झायमर झाला तुले.
हा हा ते झालं मला.
आणि ते सय्यारा मूवीत काय झालं ते बरोबर आठवलं तुले. इकडे इकडे तू तू या आणि तू रे नाबालिक तोंड्या.
अहो एक प्रश्न आहे, तुम्हाला कसं माहिती की तुमच्या घरच्यांना मी आवडेलच म्हणून?
आहेच काय? कारण की माझ्या घरच्यांना मी सोडून बाकी सगळ्या आईबाबाचे लेकरं आवडते आधीपासून. गाईस नवीन कॅरेक्टर येत आहे, पाया बांधते. अबे
त्याला खाली वाकायला लावलं तो कसं वाकणार तो खाली?
काय बोल नाही इकडे ब्लॉग मध्ये काही बोललीच नाही तू आज.
ब्लॉग मध्ये काही बोलली नाही मी आज, कारण मी आज बिझी होती थोडी, म्हणून त्याच्यामुळे मी तुमच्याशी नाही बोलू शकली. अं, आमचं काही ना काही एनर्जी डाऊन झाली, उपवास आहे आज, एनर्जी डाऊन झाली माझी, उपवास आहे मला आज.
एनर्जी कुठे आहे? एनर्जी
आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आम्ही घेऊन येत आहे एक नवीन कॅरेक्टर.
ठीक आहे,
कुठे गेलं? हा इकडे. मेकअप सुरू आहे सध्या कॅरेक्टरचा. ओढणी वगैरे लावली आहे, केस वगैरे लावले आहे, टिकली आणली मी लावासाठी त्यांना. आता एक अं, कोणतं कॅरेक्टर आहे? चाची,
ते रीलवरच माहित पडल.
<laughs> आत्या आहे, चाची आहे, सासू आहे, सून आहे, कोण आहे?
आता वाटत आहे.
पण या चेहऱ्याला किती मार्क द्याल तुम्ही? कमेंट मध्ये मार्क सांगा.
हे काय साधना कट आहे काय?
आता चांगलं वाटत आहे, वेगळं कॅरेक्टर वाटत आहे.
साधना कट आहे का ही?
शांताबाई.
शशांक हे का बोलत आहे एवढी ओरडत काय? मी इथेच आहे. पण हे कसं आहे काय?
नजरेचा वाहन तीर.
हा ठीक आहे, मशीन मध्ये धुवून टाकेल मी.
शांताबाई, शांताबाई.
ठीक आहे, मी अशी अशी अशीच धुते मी तिकडे जाऊन.
मनाला भुलवा मामाला.
म्हटलं तर मला लग्नानंतर हे सगळं जमणार नाही. काय आहे साडी वगैरे आणि पदर घ्या. हो म्हणता येते. मैं ख्वाबों की शहज़
कशी मी नाचू
म्हणजे जे निघते ना, हे सक्सेस असते, पैसे नसते. पैसे आपण कधी
आहेच तर नाही.
पण मी असं ऐकलंय की अशी जी सरळ लाईन असते ती पैशाची असते बा.
पण केवढा पण कमवू शकतो.
आता ते नाही माहित मला एवढं काही.
नाही, सक्सेस.
सक्सेसची असेल तर सक्सेस. आता याच्या याच्यात अशी लाईनच नाही आहे, त्याला सक्सेसच नाही आहे, पैसा नाही.
मध्ये कोणती गोष्ट ही असते भाग्यरेखा म्हणजे ही सक्सेस.
हिच्या ह्याच्यात लय मोठी लाईन आहे
माझ्यात लाईन अजिबात सरळ आहे अशी आहे.
आणि हिचा M P S C zero point कितीतरी मार्काने उपला होता, ते हिचं सक्सेस आहे.
हे बघ,
झिरो पॉईंट.
या माउंटवर गेलं ना शुक्र परिवर्तन.
मी माझे प्रयत्न केले, मला काही यश त्यात आलं नाही. मी काही ना काही मार्काने, एक एक मार्काने, एक एक मार्काने, एक
मग हेच
तिचं सक्सेस तिचं सक्सेस या फील्डमध्ये आहे, तिला भेटू राहिलाय.
एक मार्काने माझं गेलं.
ते तर तुला भेटून राहिला,
आता
तिला नाही भेटला का? तिला ओळखत नाही आलं.
तुला भेटून राहिला तर तू मला डिमोटिवेट करू राहिली माझ्या भविष्य ते.
डिमोटिवेट नाही करताय मी तुला.
पण मला सांग, तू या याच्यात पैसे दिले ना, पण पैसे तर हा कमवून राहिला,
हो, हे. अरे पैसे मी आधी कमवले, आधी मी जॉब केला, आधी मी पैसे
जवळ फिरते
ते तर मी कमवले मग.
कमवले. ऐक तू, हा आता माझी पैशाची लाईन संपली, आता पुन्हा इथून सुरू झाली आहे. आता मी पुन्हा पैसे कमवत आहे, त्याच्यासोबत मी त्याची पार्टनर आहे.
पण तुझ्या हातात आहे का म्हणा.
पण तुझ्या हातात तर काहीच व्यवहार नाही.
माझ्या हातात पैसा आहे, त्याच्या बँक बॅलन्स तर माझाच आहे. मी जेव्हा पाहिजे तेव्हा त्याला मागू शकते, खर्च करू शकते.
तुला तुला छोले भटुरेची पोळी जरी घातली
आणि आणि ऐक आणि ऐक, तू मला कधीच नाही म्हणत नाही. मी त्याला जर म्हटलं मला आता दहा हजाराची गरज आहे, तो माझ्या अकाउंटला ट्रान्सफर करून टाकते.
तुला
त्याला जर मी म्हटलं की मला महिन्याला मला एवढे एवढे पैसे ते ट्रान्सफर करत, तो करेल.
तू म्हणशील ना ते,
पण मला त्याची गरज नाही
ते तुला म्हणा लागतं ना.
हा, असं म्हणा तुला म्हणा लागतं.
पडत, मला त्याची गरज नाही पडत.
नाही, तू एकदा म्हण की पैसे आहे असं म्हण, माझ्या कॉन्फिडन्स तर वाढला ना तुझ्या.
हो आहे, खूप सारा पैसा आहे, आतापर्यंत नव्हता.
आणि असं म्हण की हे पैशाची लाईन आहे.
नाही. ही मॅरेज लाईफ आहे तुझी, मॅरेज लाईफ खूप चांगली राहील, मस्त.
पहिले कोण मरण मी किती
मरणार नाही आहे, दोघं पण चांगलेच राहणार आहे, खुश राहणार आहे.
लग्न तर होते,
जशी बघ
तू
लग्न तर होते.
माझी पण मॅरेज लाईफ चांगली आहे बघ, असं असं आणि चांगली आहे माझी मॅरेज लाईफ एकदम मस्त.
ही मॅरेज लाईफ आहे तुमचं.
नाही, खराब आहे वाटते.
नालायका.
ही असते, ही असते,
अबे तुझ्या उजवा हात नाही आहे,
उजवा पाहिजे.
ही ही असते मॅरेज लाईफ.
उजवा आहे ना? तू याची मॅरेज लाईफ खराब आहे ना.
ही आहे.
किती नालायक आहे रे. मॅरेज लाईफ खराब आहे त्याची. बघ बरं, हे बघ बरं, हे बघ ना, हे हे एक लाईन आणि हे एक लाईन पूर्ण मॅच होत आहे बघ, अशी अशी बघ.
हे बाय बरं, हे इकडून कोण आलं नवीन?
हे पागल, हे नाही आहे इकडून कोणी, ही अशी लाईन आहे, ही वाली, ही ही एज्युकेशनची लाईन असते किंवा ही लाईन असते, एज्युकेशन चांगलं झालं पण.
काऊन आली म्हणते आमच्या इथं नाही आहे. याचं एज्युकेशन एवढंच आहे, इथून तुटलं डबल इथून.
आणि हे इथून उत
हे बीटेक आहे, एमटेक आहे.
आणखी किती शिक म्हणा, पीएचडी कर म्हणते का त्याला?
आणि हे बघ, आणि हे बघ, इथून अशी त्याची सरळ लाईन आहे, हे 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 दिसतंय अशी, हे आहे सक्सेस, ग्रोथ.
नाही ना बे, किती फेंट आहे याच्या लाईन्स वर काहीच नसते रे बा.
ते फेंट
हे जर ते सक्सेस असतं ना तर मग ते सक्सेस लय कमी असायला पाहिजे होतं. किती क्लिअर आहे ना.
मी तुला सांगतो, ऐकून घे. ह्या लाईन काऊन फेंट आहे माहिती आहे का? ह्या लाईन्स फेंट याच्यासाठी आहे का रिझन आहे त्याच्या मागं की जेव्हा मला जसं पाहिजे तशा मी ते वळवतो, तर जिकडे वळवायचे तिकडे मी डायरेक्ट करून टाकत असतो, म्हणून त्या फेंट आहे. वो मेरे हाथ में है. <laughs> मेरा सक्सेस, मेरा पैसा, मेरा फॅमिली, सब मेरे हाथ में है.
पण आम्ही पण परीक्षेत आम्ही पंचगणीला गेलो होतो ना, आपण नव्हतो गेलो का आता तिथं ते भविष्यवाणी फिरते असे.
हा हा हा
तर आम्ही दिदीसोबत तिच्या दिदीसोबत लग्न झाल्यानंतर गेलो होतो. काय झालं, त्यानं असं तोंड पाहून अं, जिजूचं सांगितलं, सोनाचं असं सगळं सांगितलं.
मग आम्ही ऐकून राहिलो होतो, तर याला काय म्हणते, तुझा हात दाखव म्हणते. म्हणते हट, मी विश्वास नाही करत म्हणते काही तुझ्या म्हणते.
हम्म.
नाहीच दाखवलं ते ना, पण याच्या मागं ऐक तर माझी गोष्ट तर ऐक.
नाही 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 नाही, दाखवायचं
काय काय काय
दाखवायचं काऊन नाही माहिती आहे का आपलं ते मॅटर काय, ते त्याचं पैसे कमावणं काम आहे.
दाखवत नसते.
हो, तर माझी गोष्ट ते.
थांब ना, थांब ना. हा हम्म.
ते पैसे कमावून घेते. हा, आणि दोन मिनिटाच्या पैसे, थोडे पैसे कमवायच्या नादात आपल्या डोक्यात काहीतरी घालून देते, तर आपल्याला तसं मॅनिफेस्ट होते मग.
हा हम्म.
हा, तर माहित आहे आम्हाला त्या गोष्टी, पण मी एक गम गंमत सांगून राहिली.
हे मीच बोललोय. हा
हम्म.
याच्या मागं लागला हा, मला वाटते फर्स्ट इयरला असं नाही आपला एम एला एम ला.
हे मी
हा म्हणते मला दाखवतच नाही. मग तो तरी त्याच्या मागं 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 गाडीपर्यंत आला तो.
हम्म. हम्म.
म्हणजे तू दाखवच म्हणे. मग काय म्हणते शेवटी त्यानं नाही दाखवला तर काय म्हणते, अरे बापरे तू तर राजा माणूस आहे म्हणते, म्हणजे टोपी घालणार आहे म्हणते लोकायला म्हणे, आणि खूप मोठा होणार आहे म्हणे, तुझं खूप नाव होणार आहे म्हणते.
हम्म. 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 हम्म.
आणि खरंच झालं त्यानं, पण त्यानं हात नाही दाखवला.
हम्म.
म्हणजे त्याच्या मागं आला फक्त तो, त्याच्या चेहऱ्यावरून सांगितलं त्यानं.
बाकीच्या पैसे घेऊन कमी गोष्टी सांगत होता. माझ्याजवळ येऊन म्हणे तुझ्या तुझ्या चेहरा पाहून सांगतो म्हणे, किंवा माग बम पोरी लागते म्हणे,
हम्म.
हो.
हम्म.
आणि तुला जे पाहिजे म्हणे आयुष्यात ते तू करतच म्हणे, आणि काय म्हणे अं,
हम्म.
खूप नाव.
अंबानी एवढा बिझनेस करशील म्हणे तू म्हणे. मग तेव्हा तर माझ्या डोक्यात बिझनेस बी नव्हता, पण त्यानं घातला, ते बरं केलं त्यानं घातला.
हा.
मेन म्हणजे काय माहितीये, म्हणजे याचं तोंडी म्हणजे त्यानं असं झलक पाहिली फक्त, फक्त मागच होता त्याच्या.
हा, तेच. हम्म.
म्हणजे कसं शेवटी यानं नाहीच नाही म्हटलं ना, तर मग त्याला मजबुरीने सांगून दिलं.
ओरा ऑरा
नाही, कसं असते, आपण जर सपोज आपण
हा, त्याला शेवटी मजबुरीने सांगायला लागलं.
काय म्हटलं काव्या?
आपण जरी काही मानत नसन आपण जरी काही मानत नसन या गोष्टी, तरी त्यांना जर एखादी निगेटिव्ह गोष्ट सांगितली ना, तर आपला माइंड
ऑरा.
डोक्यात बसते. हा.
मध्ये, सबकॉन्शियस माइंड मध्ये तरी घुसूनच जाते.
म्हणून तो तुम्हाला कुठेच ते पत्रिका नाही दाखवायला लावत आणि त्याच्याबद्दल विचारायला नाही लावत.
मला लय सवय आहे ते पाहायला.
हे माझं आधीपासून आहे.
मला माहिती आहे लोकांमध्ये.
हे तू जे बोलून राहिलं ना, हे मी आधी पण बोललेलो आहे. माझ्या रिझन आहे, मी हे नाही म्हणत की मी मानत नाही, हे नाही करत, ते नाही करत, पण माझ्या रिझन आहे की जेव्हा कोणता तरी व्यक्ती येऊन सांगते ना की तुझ्यासोबत असं असं होणार आहे, तर सबकॉन्शियस माइंड सगळं ऐकत असते. तर त्याच्यात कुठेतरी जाऊन बसून जाते की आपल्यासोबत हे होणार आहे, आपल्यासोबत हे होणार आहे, आपल्यासोबत हे होणार आहे. ते होणार जरी नसन तरी मग ते होते. म्हणून चिंता अलग ठेवा आणि स्वतःच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये स्वतःच घाला की अरे अंबानी फिका पडने वाला है तेरे आगे, असं स्वतःलाच स्वतःच भविष्यवाण्या करा, स्वतःला स्वतः सांगा आणि मग ते होते बी मॅनिफेस्ट. म्हणून स्वतःबद्दल चांगल्याच गोष्टी करा. म्हणून म्हणते जुने लोक म्हणते ना की सकाळी वाईट नसते बोलत, दुपारी वाईट नसते बोलत, संध्याकाळी वाईट नसते बोलत. अजून हे जे पूजा उजा करते ना दिवस रात्र सकाळी संध्याकाळ, तेव्हा बायांना कसं ओव्हर थिंकिंग करायची सवय आधीपासून आधीपासून आधीच्या काळापासून, तर त्यांना आधीपासून आहे ना पूजा पाठ याच्यासाठी करायला लावलेला आहे की जेव्हा त्या पूजा पाठ करतात ना तेव्हा ते ओव्हर थिंक नाही करत, तेव्हा ते फक्त करतात की देव माझं बघतोय, देव माझं भलं करेन, देव माझं सगळं चांगलं करेन, कारण की मी देवाजवळ पूजा करत आहे, हे करत आहे, ते करत आहे.
या.
त्याच्यामुळे ते मॅनिफेस्ट व्हायचं की कारण की बाई दिवसातून तीन वेळा पूजा करायची, तीन वेळा देवाजवळ हे म्हणायची की याचं भलं होऊ दे, याला बुद्धी भेटू दे, याला ते भेटू दे आणि आमचं चांगलं होऊ दे, हे सगळं होऊ दे. तर बाई जेव्हा पॉझिटिव्ह बोलते ना ते भयंकर फास्ट मॅनिफेस्ट होते. म्हणून पूजा करायला लावायच्या आधी त्याचं रिझन मेन हे होतं की देवाजवळ कधीच आपण वाईट गोष्टी नाही बोलत किंवा मनात काही वाईट गोष्टी नाही ठेवत, कारण की त्याच्यामुळे असं वाटतं की आपल्याला पाप लागन, आपल्याला पाप लागन. तर मेन रिझन हे पण होतं त्याच्या मागचं एक.
हातपाय कसा आहे?
यायचं अजूनही हातातच चालू आहे.
म्हणजे तो म्हणते हात दाखवू नको म्हणते, आणि चार वेळा तुला हात विचारून राहिला मला काय आहे म्हणते.
अजिबात नाही.
नाही, पण खरंच म्हणजे कसं त्यांच्या हिंदू धर्मातही म्हटलं आहे की जास्त दाखवा नाही हात, हात नाही कुंडली नाही, जेवढ्या जणांना नाही दाखवा.
हात दाखवले परीक्षेत.
पंजाब
तीन महिन्यात तीन महिन्यात सक्सेस आहे तुला.
हो, तीन महिन्यात आहेच मग.
तीन महिने.
आणि मग तुम्हाला तो दोन चेअर गिफ्ट करणार आहे.
ओके,
दोन चेअर वर ते मोठे खिडकी आहे ना काकू,
है ना रे?
हम्म.
तिथं बसून
हम्म. कोणाला पाहणार आहे झाड? काय याच्यात आलं?
रेकॉर्ड झाला भाऊ. आता कव्हर नको करू.
तिथं असं काही होणार नाही.
चहा म्हणतो मी, चहा.
चहा पिणार आहे.
चहा चहा, कॉफी, मॅगी, नाश्ता.
काय म्हणते ते मशीन खराब झाली ना, त्या बरं काय होतंय पण?
पण मला कसं तरी होत आहे. नाही माहित, काहीतरी होत आहे.
वा रे वा, काहीतरी होतंय पण काय होतंय?
होय नाही, पण कसं तरी होत आहे, काहीतरी होत आहे कसं तरी.
वा रे वा, काहीतरी होत आहे पण समजत नाही काय होत आहे. तर
ते नाही समजत आहे, काहीतरी होत आहे.
लहान लेकरांना करून राहिली आता. काय झालं बोल, पण काय झालं?
ते नाही माहिती, पण होता काहीतरी, कसं तरी होत आहे. नाही माहित मला.
वा रे वा, काय झालं तर सांग, सांगशील नाही तर माहिती
नाही माहिती, नाही माहित मला. काहीतरी पाहिजे, काहीतरी करायचं आहे, काहीतरी होत आहे.
पायरीला काय होत आहे तर.
मला माहित आहे काय होता. चला चल चल, सोल्युशन देतो.
कुठे कुठे
चल चल चल.
A few moments later.
खाना कशाची वाट पाहत आहे?
खाते ना.
खाना तर खाना खा खा तू खा तू खा पहिले.
नाही घेते.
अरे खाना, अरे खा तू पहिले.
अरे घेणार.
आता घास तोंडात गेलेला आहे, तो चावणं सुरू आहे. ते पाणीपुरी बघितल्या बघितल्या स्माईल आली होती. आता बरं वाटत आहे काय? आता ठीक झाली. तर हे आहे सोल्युशन. आता बोल, ह्या कोणाच्या आहे?
ह्या फक्त तुमच्याही याच्यात अर्धा वाटा कोणाचाच नाही, हा फक्त मम्मीने तुमच्यासाठी दिला. ही आली होती घरी, हिने ही खाऊ शकली असती, पण ह्या तुमच्या. घे बेटा, त्यांनाच देणे.
हे आता बोलली हं, हे फक्त माझ्या आहेत.
म्हणजे मी नाही खाऊ.
नाही, तू उद्या येऊन खाऊन घेशील. तुला एवढ्या वेळ बसली होती तर खाऊ शकली. त्याच्यात फक्त पाचच आहे.
बरं इथं हाव मन घरी गेल्यावर खाऊ. चल.
ठीक आहे, ओनली फाईव्ह.
ते मीच खाऊ नका घरी जाऊन.
सेम बोलले. काय म्हटलं तुम्ही?
इथं हाव मन घरी गेल्यानंतर दोघं मिळून खाल्ल्या.
सेम तिची मम्मी बोलली आता.
नाही, आपल्याजवळ दोघं मिळूनचा विषय नाही आहे, तुमच्याच आहे त्या.
जाऊ दे, पण उद्या घरी यायचं फक्त लवकर साडेपाच वाजता जायचं लागलं.
काय आहे घरी?
अरे उद्या झुंबाला जायचं ना सहा वाजता, तर मग मला मोटिवेशन नाही आहे.
ओ my गॉड,
तिला म्हटलं तिला म्हटलं तू फक्त
कुठून दिवस उगवला.
गाईज, हे माझं पण मोटिवेशन खराब करते.
उद्याचे दिवस.
हिच्या घरी जाऊन उभी राहते मी, हे येते सहा वाजता आणि मग जायला वेळ होते, तर मग
हम्म.
मी काय म्हटलं, उद्याच्या दिवस साडेपाच वाजता येशील घरी.
जा आता, मम्मीचा फोन आला.
तू आलीच नाही ना, खूप दिवस झाले. काय करंजी खाल्ली ना तू आता?
मला नाही दिली, तू एकटीच खाऊन आली.
<laughs> बदमाश आहे.
शेवटी मला दिलीच नाही ना.
हम्म, खाल्ली तू. ही माझी आहे, याच्यात ती मन नको घालू.
हम्म.
हा, तू खाल्ली तुझी करंजी.
तू अर्धी देणार होती तुझ्यातली म्हणे, तू नको.
हो, किती खोटं नाही.
ही म्हणे तू नको खाऊ म्हणे, मी तुझ्यातली अर्धी देतो म्हणे.
हम्म.
आणि माझ्या तोंडाजवळ आणली आणि वापस घेऊन गेली तशीच.
हम्म?
आणि आता अर्धी पण नाही देऊन, पण एवढंच तुकडा ठेवला आता. का सासूबाई अशी करते म्हणून मी म्हणत होतो घरीच सांगून देत जा का बा हे बा तुमच्यासाठी आहे, म्हणजे मला भांडायला तरी बरं होतं. इकडे इकडे भांडू भांडू घेते माझ्याजवळून.
किती बदमाश आहे रे. एक करंजी खाल्ली ना तू आता माझ्या पहिले, आणि तू फास्ट खातो, मी हळूहळू खातो, तुला माहित आहे.
काय खोटी बोलत आहे. दे इकडे, दे इकडे, दे इकडे, दे इकडे.
<laughs> थंडी लागत आहे मॅम. माझा हिस्सा आहे तो पण पाहिजे नाही.
ठीक आहे ना, माझा तुझा करतो ना तू. ठीक आहे ना, नाही ठीक आहे. हम्म. चालते बोलते.
गेलं.
पाणी पाणी करून टाकली असती
गेलं, तुला चालते पटकन.
जाडी.
बायकोचं इष्ट खात असते की.
थांब, माझ्या तोंडातलं देतो तुला. थांब, ये, थांब, ये इकडे. थांब, हे पिट्टे देतो ना.
प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.